अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपल्या श्री स्वामी सेवक ब्लॉग चॅनलवर आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी सर्व स्वामी सेवकांना श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मामध्ये सुपारीमध्ये भगवान श्री गणेशाचा वास असतो आणि त्यामुळे सत्यनारायणाची पूजा असू द्या किंवा लग्न असू द्या किंवा अन्य कोणतेही होम हवन व कोणत्याही पूजा असतील त्या ठिकाणी तिथे भगवान श्री गणपतीचे स्वरूप म्हणून सुपारीही सुद्धा ठेवल्या जातात आणि सुपारी याची सुद्धा पूजा केली जाते. मात्र ही सुपारी खाण्याची सुपारी नसते, ती खास पूजेची सुपारी असते. याचबरोबर ही खास पूजेची सुपारी आपल्या पुढे पूजा सामग्रीच्या दुकानात आरामात उपलब्ध होत असते. त्यामुळे तुम्हाला फक्त एक सुपारीचा असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही योग्य प्रकारे केल्यास तो तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू शकतो, तसेच तुम्हाला नशिबाची साथ मिळवून देऊ शकतो. आणि तुम्हाला हा उपाय फक्त तुमच्या घरात 7 दिवसापर्यंत करायचा आहे. तर स्वामी भक्तांनो, चला तर मग पाहूया कोणता आहे तो सुपारीचा उपाय. तर त्या अगोदर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर स्वामी भक्तांनो, हा सुपारीचा उपाय केल्याने 7 दिवसानंतर तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. मात्र यासाठी एक पूजेची नवीन कोरी सुपारी लागेल. नवीन कोरी म्हणजे तुम्हाला ती बाजारातून पूजा सामग्रीच्या दुकानातून विकत आणायची आहे. मात्र ही सुपारी वापरलेली किंवा पूजेची सुपारी वापरू नये. तुम्हाला नवीन 1-2 रुपयाची सुपारी मिळते, ती पूजा सामग्रीच्या दुकानातून आणायची आहे. मग ती पूजेची सुपारी आणल्यानंतर तुम्हाला तिचा दुधाभिषेक म्हणजे दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. मग यानंतर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तिचा उपायामध्ये वापर करावा. हा उपाय तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. मग त्यानंतर सुपारी केव्हाही आणावी आणि तुम्ही आणून तिला घरामध्ये ठेवावे आणि गुरुवारच्या दिवशी सकाळी, संध्याकाळी, दुपारी केव्हाही हा उपाय करू शकता. तर स्वामी भक्तांनो, सुपारीचा गुरुवारच्या दिवशी दुधाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. मग त्यानंतर सुपारी आपल्या देवघरात ठेवून द्यायची आहे. कोणत्याही बाजूला, डाव्या हाताला किंवा उजव्या हाताला कुठेही सुपारी ठेवून द्यायची आहे. मग त्यानंतर 7 दिवस सलग सकाळ संध्याकाळ कुंकू अक्षदा टाकून त्या सुपारीचे पूजन करावे.
आणि अगरबत्ती आणि दिव्याने तिची आरती करायची आहे. तर स्वामी भक्तांनो, 7 दिवस तुम्ही ही प्रक्रिया अवश्य करावी आणि 7 दिवस झाल्यानंतर म्हणजे 8व्या दिवशी ती सुपारी देवघरातून तुम्ही घ्यावी आणि आपल्या तिजोरीमध्ये कायमस्वरूपी ठेवून द्यावी. याचबरोबर तिजोरी किंवा कपाट जिथे तुम्ही तुमचे दागदागिने किंवा पैसा, महत्त्वाचे कागदपत्र ठेवत असाल त्या ठिकाणी सुपारी कायमस्वरूपी ठेवून द्यावी. नंतर तिला कधीच स्पर्श करू नये. चुकून हात लागला तर काही हरकत नाही, मग तुम्ही तिजोरीमध्ये किंवा दुकानात ठेवू शकता. तसेच ऑफिसच्या ठिकाणी तुम्ही सुपारी ठेवू शकता. हा उपाय खूप चमत्कारी आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करू शकतो. नशिबाची साथ तुम्हाला मिळवून देऊ शकतो. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर स्वामी भक्तांनो, आजची जर ही व्हिडिओ आपल्याला आवडली असेल तर ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.